नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. दौलत अथर्वची जुनी एफआरपी मीच मिळवून देणार. जुन्या एफआरपीचे कारण पुढे करून शेतकऱ्यांचा कळवळा असल्याचा कुणी पण डांगोरा पेटण्याची गरज नाही. ती रक्कम मिळवून देण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. दौलत अथर्वाचा महत्त्वाचा घटक शेतकरी व कामगार वर्ग आहे. त्यासाठी आपण कोठेही कमी पडणार नाही. दौलतचा सातबारा कोरा करून दौलत अथर्व शेतकऱ्यांच्याच मालकीचा राहील, असा विश्वास दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिला. हलकर्णी कारखाना कार्यस्थळावर आयोजित अपघाती विमा व उपदान रक्कम धनादेश वितरण प्रसंगी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक दौलत अथर्वचे HR Aslu लाड यांनी केले. यावेळी चेअरमन मानसिंग खोराटे व उपस्थित सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर, माजी पंचायत समिती सभापती शांताराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव सावंत, डॉक्टर भास्कर चौगले, अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील यांच्या हस्ते अपघाती विमा व उपदान रकमेचे धनादेश वितरण करण्यात आले. चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले, दुर्दैवी प्रसंग कोणावरही येऊ नये, पण आल्यास कामगारांच्यासह दौलत अथर्वशी निगडीत सर्वच घटकांची जबाबदारी आपली असून कामगार वर्गाने देखील प्रामाणिकपणे आपली सेवा पार पाडावी. इथून मागे केलेल्या कामगारांच्या सहकार्यामुळेच आपण 5 गळीत हंगाम पूर्ण करू शकलो. इथून पुढे देखील असेच सहकार्य राहावे, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. अपघातग्रस्त कुटुंबियांना विम्याचे कवच तर मिळाले. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दौलत अथर्व म्हणजे एक स्वतःचे कुटुंब म्हणून त्यांची सर्वांची जबाबदारी घेतली आहे. अपघातग्रस्त कुटुंबातील योग्य मुलांना दौलत अथर्वमध्ये नोकरीच्या माध्यमातून आधार द्यावा, अशी अपेक्षा आपल्या भाषणात ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केली. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी योग्य नियोजनात दौलत अथर्व सुरू ठेवला असून कामगारांनी देखील सुरक्षिततेला प्राधान्य देत कामे करावी, अशी सूचना दौलतचे अध्यक्ष अशोक जाधव यांनी केली. यावेळी प्रकाश केसरकर, बाळू साबळे, भगवंत सदावर, चंद्रकांत गुरव, तानाजी कांबळे व कामगारांच्या कुटुंबियांना विम्याचे धनादेश वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी मुख्य अधिकारी विजय मराठे, PRO Dayanand Devan, दौलत अथर्वचे सर्व विभागाचे अधिकारी, कामगार वर्ग व शेतकरी उपस्थित होते.